बावीस वर्ष झाले मी कार्यकर्ता आहे. डायरेक्ट आयात काँग्रेसचे उमेदवार आमच्या बोकंडे आणून ठेवलेले आहेत. आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिलंय की उपऱ्या लोकांचं संडासाचं ढोंगण धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन ढोंगण त्यांचं धुवायचं. आम्ही काय करायचं? पक्ष आम्ही वाढवलाय, काँग्रेसवाल्यांनी वाढवला नाहीये.
शुद्ध अभिषेक करून
बैगन.
मस्त उमेदवार आणले, काँग्रेसमधून बीजेपीत आले आणि बीजेपीच्या भक्तांना धुवायचे काम मिळाले. हे कोण म्हणतंय? मी म्हणत नाही. हा भक्तांनो सुधरा. किती वेळ सतरंजा उचलणार आपण? या नीच प्रवृत्तीच्या लोकांसाठी आपण आपल्या भावकी भावकीमध्ये भांडत बसणार आणि ही नीच लोक निष्ठावानांचा विचार नाही करणार. ही लोक कोणाचा विचार करणार? दुसऱ्या पक्षातून येऊन या लोकांना पैसे देणाऱ्यांचा विचार करणार, किंवा तो खूप पैशावाला आहे त्याच्यामुळं आमचं भलं होईल, किंवा हा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणूनच मरू द्यायचा, याच्यासाठी सुद्धा ही लोक प्रयत्न करतात. कार्यकर्ता जर नेत्याच्या बराबरीला आला तर नक्कीच त्याचा गेम केला जातो. आणि गेम बघितलं ना, हे आत्ता महानगरपालिकेच्या उमेदवारीसाठी झालेले गेम आपल्याला पाहायला मिळत आहेत. असेच गेम येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेमध्ये पाहायला मिळतील. सुधरा आणि विचार करा. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचू द्या. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.